आज आपण बारावी अर्थशास्त्र या विषयाचं पाचवं प्रकरण बाजाराचे प्रकार हे आपण पाहणार आहोत. आपल्या बोलीभाषेमध्ये बाजार म्हणलं की आपल्याला आठवडी बाजार लक्षात येतो. आठवड्याला सगळे लोक एकत्र जमतात. खरेदीदार, विक्रेते हे दोघंही एका विशिष्ट ठिकाणी जमतात आणि ज्याला ज्याची गरज आहे त्या वस्तू घेऊन जातात. बाजार हा त्यालाच म्हणतात की ज्या ठिकाणी ग्राहक आणि विक्रेते आहेत, की ज्या ठिकाणी वस्तूची खरेदी आणि विक्री व्हायली आणि ज्यामध्ये वस्तूची किंमत आहे, ग्राहक आणि विक्रेते यांच्यामध्ये संबंध आहे आणि ग्राहकाला बाजारपेठेचं ज्ञान आहे, अशी जी स्थिती असते त्याला आपण बाजार म्हणतो. अर्थव्यवस्थेमध्ये सुद्धा बाजाराचं वर्गीकरण अशा पद्धतीनंच केलेली आहे. जेव्हा आपल्याला वस्तू आणि सेवा खरेदी करायची असते तेव्हा आपण ज्या ठिकाणी जातो त्याला आपण बाजार म्हणतो. एक व्याख्या अशी केलेली आहे बाजाराची की बाजार म्हणजे अशी वस्तू नाही किंवा असं ठिकाण नाही की ज्या ठिकाणी फक्त खरेदी विक्रीच होते, तर बाजार म्हणजे असं ठिकाण की ज्या ठिकाणी वस्तूची खरेदी विक्री केली जाते, त्याचबरोबर असा भूप्रदेश. बाजार म्हणजे नुसता असा काही भूप्रदेश नाही, नुसती अशी काही जागा नाही की ज्या ठिकाणी फक्त खरेदी विक्रीच होते, तर असा संपूर्ण भूप्रदेश की ज्या ठिकाणी खरेदीदार आणि विक्रेते यांच्यामध्ये संबंध असतो आणि ज्या ठिकाणी एकाच वस्तूची किंमत सर्वत्र सारखी होण्याचा एक प्रवृत्ती असते त्याला बाजार म्हणतात. एक आठवडी बाजाराचं चित्र तुम्ही डोळ्यासमोर जर आणलं तर आपल्याला या गोष्टीचा प्रत्यय त्या ठिकाणी येऊ शकतो. बाजार म्हणजे नुसती अशी जागा नाही आहे, आहे की नाही? तो संपूर्ण भूप्रदेश ज्या ठिकाणी खरेदी करणारे लोक खरेदीसाठी येतात, विक्रेते लोक विक्री करण्यासाठी येतात, या दोघांमध्ये जवळचा संबंध असतो. त्यांना माहीत असतं की ही वस्तू काय आहे, या वस्तूची किंमत काय आहे आणि एकसारख्या वस्तूची किंमत सर्वत्र सारखीच झालेली आपल्याला दिसून येते. अशी जी बाजारपेठ असते, अशी जी जागा असते त्याला आपण बाजार म्हणतो. या ठिकाणी ग्राहकाचं आणि विक्रेत्याचं एक जाळं असतं. बाजार ही अशी संभाव्य ग्राहक आणि संभाव्य विक्रेते यांच्यातील परस्पर संबंधाचं एक जाळं आहे, अशी सुद्धा व्याख्या आपल्याला बाजाराची करता येते. तर या बाजाराचं वर्गीकरण करत असताना आपल्याला तीन पद्धतीनं वर्गीकरण करता येतं: स्थानिक बाजारपेठ, राष्ट्रीय बाजारपेठ आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठ.
ह्या तिन्ही गोष्टीचं वर्णन आपण आता करूयात. स्थळानुसार आपण बाजाराचं वर्गीकरण करत असताना स्थानिक बाजारपेठ म्हणजे अशी बाजारपेठ की ज्या ठिकाणी उत्पादन ज्या ठिकाणी होतं त्याच ठिकाणाहून ग्राहक आपली वस्तू खरेदी करतात, त्याला आपण स्थानिक बाजारपेठ असं म्हणतो. राष्ट्रीय बाजारपेठ म्हणजे संपूर्ण देशातील बाजारपेठ. त्या बाजारपेठेला काही नियम आहेत, म्हणजे वस्तूवरती काही कर असतील तर ते कर भरावे लागतील. त्याचबरोबर त्या वस्तूची किंमत असेल, ती वस्तूची मॅन्युफॅक्चरिंग असेल, त्याच्यावरती काही अटी निर्बंध असतील तर त्या सगळ्या अटी निर्बंधाचं पालन करत ती बाजारपेठ त्या ठिकाणी कार्यरत राहते. त्यानंतर आंतरराष्ट्रीय बाजारपेठ हा तिसरा प्रकार. ह्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये देशाच्या सीमा ओलांडून वस्तूचं देवाणघेवाण होते. त्या ठिकाणी ज्या काही अटी शर्ती असतील त्या अटी शर्ती त्या ठिकाणी लागू पडत राहतात. अशा पद्धतीनं स्थानिक बाजारपेठ, राष्ट्रीय बाजारपेठ आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठ असं स्थळानुसार बाजाराचं वर्गीकरण आपण करू शकतो. ज्याप्रमाणे स्थळानुसार बाजाराचं वर्गीकरण आपण केलेलं आहे त्याप्रमाणे काळानुसारसुद्धा आपल्याला बाजाराचं वर्गीकरण करता येतं. त्यामध्ये अल्पकाळ, अत्यल्पकाळ, दीर्घकाळ आणि अतिदीर्घकाळ अशा चार प्रकारामध्ये आपण बाजाराचं वर्गीकरण करू शकतो. त्यातला अत्यल्पकाळ म्हणजे अति अल्पकाळ, इतका अल्पकाळ आहे की ज्याच्यामध्ये वस्तूचा पुरवठा आपल्याला वाढवता येत नाही, इतका कमी कालावधी म्हणजे अत्यल्पकाळ. अशा ठिकाणी आपल्याला ती वस्तू पाहिजे असेल तर त्या वस्तूचा पुरवठा एकदम वाढवता येत नाही, इतका कमी कालावधी अशी असलेली बाजारपेठ, ती बाजारपेठ म्हणजे अत्यल्प काळाची बाजारपेठ होय. काळानुसार वर्गीकरण करत असताना दुसरा प्रकार आहे अल्पकाळ. हा अल्पकाळ म्हणजे एका वर्षाचा कालावधी असू शकतो की ज्याच्यामध्ये वस्तू आणि सेवाचा पुरवठा काही प्रमाणामध्ये आपण वाढवू शकतो. अत्यल्प काळामध्ये आपण वस्तूची मागणी किती जरी केली तरी पुरवठा वाढवता येत नाही, त्याला अत्यल्प काळ असं म्हणतात. अल्पकाळामध्ये मात्र वस्तूचा पुरवठा काही प्रमाणामध्ये आपण वाढवू शकतो. उदाहरणार्थ एखाद्या श्रमिकाचा ठिकाणी श्रमाचा पुरवठा वाढवायचा आहे, एक पुलाचं बांधकाम आहे किंवा एका बिल्डिंगचं बांधकाम आहे, त्या ठिकाणी श्रमाचा पुरवठा आपल्याला वाढवायचा असेल तर अल्पकाळ म्हणजे असा काळ की एका वर्षामध्ये आपण त्या ठिकाणी श्रमिक उपलब्ध करून देऊ शकतो, इकडून तिकडून मातीची मागणी करून, अशा पद्धतीने त्या काळाला म्हणायचं की अल्पकाळ. दीर्घकाळाचा कालावधी आपण असं म्हणू शकतो की ज्या ठिकाणी उत्पादनाचे घटक आणि उत्पादन खर्च दोन्ही बदलणं शक्य असतं. एखाद्या उद्योग संस्थामध्ये सर्व प्रकारच्या खर्चाचं जुळवून घेणं शक्य होतं, असा हा कालावधी असतो. याच्यामध्ये साधारण पाच वर्षापर्यंतचा कालावधी आपण म्हणू शकतो. त्यानंतर अतिदीर्घकाळ म्हणजे असा अतिदीर्घकाळ की ज्याच्यामध्ये उत्पादनाची सर्व आदाने आणि प्रदाने, सर्व आदाने, आदाने म्हणजे काय, तर उत्पादन करण्यासाठी लागणारे गोष्टी, हे स्थिर आदाने आणि बदलते आदाने हे दोन्ही बदलणं शक्य असते. याचा कालावधी पाच वर्षाचा असतो. अशा पद्धतीनं काळानुसार बाजारपेठेचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यानंतर तिसरा जो प्रकार आहे तो अनुसार स्पर्धेनुसारचा बाजाराचा प्रकार. पूर्ण स्पर्धा हा एक बाजारपेठेचा प्रकार आहे आणि अपूर्ण स्पर्धेमध्ये मक्तेदारी, अल्पाधिकार आणि मक्तेदारीयुक्त अशा स्पर्धेचा उल्लेख आपण करू शकतो. अशा स्पर्धांचा अभ्यास आपण आज करणार आहोत. स्पर्धेनुसार बाजारपेठेचे प्रकार आपण आता पाहतोय. पूर्ण स्पर्धा आणि अपूर्ण स्पर्धा अशा दोन गोष्टीमध्ये वर्गीकरण केलेले आहे. अपूर्ण स्पर्धा म्हणजे बाजारातले सगळे वैशिष्ट्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत नाहीत, त्याचं वर्णन आपण पुढे करूयात. ग्राहक आणि विक्रेत्यांमध्ये एक प्रकारची स्पर्धा असते. या स्पर्धेचं वर्गीकरण करत आपण या स्पर्धेनुसार बाजाराचं वर्गीकरण करणार आहोत. या ठिकाणी विक्रेत्यांमधल्या स्पर्धेवरती आधारित बाजाराचे प्रकार आहेत. त्यामध्ये एक पूर्ण स्पर्धा ही एक स्पर्धा आहे. त्यानंतर अपूर्ण स्पर्धेमध्ये मक्तेदारी आणि मक्तेदारीयुक्त स्पर्धेचा अभ्यास देखील आपल्याला पुढच्या टप्प्यामध्ये करायचा आहे. त्यातली पूर्ण स्पर्धा ही एक महत्त्वाची संकल्पना आहे. पूर्ण स्पर्धा ही एक काल्पनिक संकल्पना आहे, ही आदर्श संकल्पना आहे. या संकल्पनेमध्ये जसं रामराज्यामध्ये बाजारपेठ असंच पण म्हणू शकतो, तशा प्रकारची एक ही संकल्पना आपल्याला म्हणता येऊ शकते की असंख्य ग्राहक आहेत, असंख्य विक्रेते आहेत, वस्तू एक जिन्सी आहेत, सगळ्या वस्तूंची सारखी किंमत आहे. येण्या बाजारामध्ये प्रवेश करायला काही निर्बंध नाहीत, बाजारातून बाहेर जाण्यासाठी सुद्धा काहीच निर्बंध नाहीत. ग्राहकाला संपूर्ण ज्ञान आहे, विक्रेत्याला संपूर्ण ज्ञान आहे, ग्राहक हा सद्भावनेनेच बाजारामध्ये आलेला आहे. अशी असलेली अवस्था की ज्यामध्ये सरकारचा बिलकुल हस्तक्षेप नाही, अशी जी बाजारपेठ आहे तिला आपण पूर्ण स्पर्धेची बाजारपेठ असं आपण म्हणतो. हे सगळे वैशिष्ट्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसतात की असंख्य ग्राहक आहेत, असंख्य विक्रेते आहेत, ग्राहक आणि विक्रेते यांच्यावरती कोणताही निर्बंध नाही, सर्व वस्तू एकजिन्सी आहेत. अशी जी बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेला पूर्ण स्पर्धेची बाजारपेठ असं आपण म्हणतो. एक एक वैशिष्ट्यसुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या वैशिष्ट्यांमध्ये एक एक वैशिष्ट्य आपण लिहून घेऊयात. एक, असंख्य ग्राहक, असंख्य विक्रेते.
दुसरं एकजिन्सी वस्तू, तिसरं प्रवेश मुक्त आहे, बाजारामध्ये एका वस्तूची किंमत एकसारखीच आहे, ग्राहकाला आणि विक्रेत्याला बाजारपेठेचं संपूर्ण ज्ञान आहे, उत्पादन घटक संपूर्ण गतिशील आहेत, ज्या बाजारपेठेमध्ये वाहतुकीच्या खर्चाचा अभाव आहे आणि या बाजारपेठेमध्ये सरकारचा अजिबात हस्तक्षेप नाही, अशा सगळ्या वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असलेली बाजारपेठ म्हणजे पूर्ण स्पर्धेची बाजारपेठ होय. हे सात आठ ज्या वैशिष्ट्ये आहेत ते वैशिष्ट्ये आपण पाठ करणार आहोत. याचं विस्ताराने आपण लेखन करणार आहोत, त्याचं विश्लेषण मी तुम्हाला सांगतो. एक कल्पना करा की पूर्ण स्पर्धेची बाजारपेठेचं संपूर्ण वैशिष्ट्ये आपल्याला लक्षात ठेवायचे असतील तर आपण एक आठवडी बाजार हा डोळ्यासमोर आणायचा आणि या आठवडी बाजाराचे जे वैशिष्ट्ये आपल्याला दिसतात तशा पद्धतीचेच थोड्याफार प्रमाणामध्ये आपल्याला ही पूर्ण स्पर्धेची बाजारपेठ आपल्याला पाहायला मिळते. ही एक अभ्यासाचा एक प्रकार आहे. प्रत्यक्षामध्ये असा बाजार कुठेही उपलब्ध नसतो. ही एक आदर्श संकल्पना आहे, ही एक काल्पनिक संकल्पना आहे. अशा या बाजार स्पर्धेचं वैशिष्ट्य अशा पद्धतीचे आहेत. एक आठवडी बाजार जर आपण डोळ्यासमोर लक्षात घेतला तर ते कसं लक्षात येतं की त्या का बाजारपेठेमध्ये असंख्य ग्राहक आहेत, असंख्य विक्रेते आहेत. कोणी येऊ शकतो, आपली आपली चादर टाकली, आपली आपली पोतं टाकलं की त्याची बाजारचं दुकान सुरू झालं. तो विक्रेता आहे आणि ज्याला खरेदी करायचं असे असंख्य ग्राहक आहेत. आपण त्या ग्राहकांची मोजदाद देखील करू शकत नाहीत. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ग्राहक आणि विक्रेते आहेत. या बाजारपेठेमध्ये कोणताही विक्रेता किंवा कोणताही ग्राहक मी फार मोठा आहे किंवा मी फार दबाव पाडू शकतो मागणीवरून किंवा पुरवठ्यावरून, तर असं होऊ शकत नाही. कारण एक विक्रेता किंवा एखादा ग्राहक हा संपूर्ण बाजारपेठेचा एक बिंदू असतो. त्याच्या येण्याने किंवा जाण्याने पूर्ण बाजारावरती काहीही परिणाम होऊ शकत नाही. एवढा मोठा बाजार तो असतो. त्याला पूर्ण स्पर्धेचा बाजारपेठेतील हे एक वैशिष्ट्य आपल्याला म्हणता येऊ शकतं की असंख्य ग्राहक आहेत आणि असंख्य विक्रेते आहेत. ग्राहकाची आणि विक्रेत्यांची एवढी प्रचंड संख्या असते की कोणताही खरेदीदार किती मोठी खरेदी केली तरी ते एकूण बाजारपेठेचा अतिशय तोकडा भाग असणार आहे, अतिशय अल्प भाग असणार आहे. त्यामुळं तो किमतीवरती परिणाम करू शकत नाही. अशी एवढी मोठी बाजारपेठ ती असते, त्याला पूर्ण स्पर्धेची बाजारपेठ असं म्हणतात. आता दुसरं वैशिष्ट्य ते म्हणजे पूर्ण स्पर्धेतील वस्तू एकजिन्सी असतात.
पूर्ण स्पर्धेतील वस्तू एकजिनसी असतात. एकजिनसी म्हणजे ज्याचा रंग, रूप, चव, गुण, आकार हे सगळ्या बाबतीत सारखं आहे, असं पूर्ण स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे. एखादी वस्तू आपण पाहिली तर त्याचं रंग, रूप, चव, गुण, आकार सगळ्या सारखं आहे. उदाहरणार्थ आपण आठवडी बाजाराचं एखादं उदाहरण घेऊया की मेथीची भाजी आहे. तर आपण असं पाहतो की मेथीचे ढिगलंच्या ढिगलं लागले तर सगळ्यांचे ढिगले जवळजवळ सारखेच आहेत, सगळ्यांची पानं सारखीच आहेत, सगळ्यांची वाढ सारखीच झालेली आहे, त्याचा रंगरूप, चव, गुण, आकार हे सगळ्या बाबतीत सारखं आहे. अशा पद्धतीनं ते रचून ठेवलेलं आपल्याला दिसतं. एक अभ्यास लक्षात येण्यासाठी म्हणून आपण आठवडी बाजाराचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवतोय. त्याच्यातल्या जसं एकजिनसी वस्तू आपल्याला दिसतात तसं एकजिनसी वस्तू पूर्ण स्पर्धेमध्ये असतात. त्या गोष् सर्व वस्तू एकमेकांना पूर्ण पर्यायी असलेले आपल्याला दिसून येतात. हे देखील एक वैशिष्ट्य पूर्ण स्पर्धेचं आहे. त्यानंतरचं पुढचं वैशिष्ट्य आहे की बाजारामध्ये मुक्त प्रवेश आहे आणि मुक्त निर्गमन आहे. मुक्त प्रवेश म्हणजे तुम्हाला बाजारपेठेमध्ये प्रवेश करण्यासाठी कोणतीही अडथळा नाही, कोणतेही निर्बंध नाहीत, कोणतेही अटी नियम नाहीत. तुम्ही तुमचं दुकान केव्हाही सुरू करू शकता. एवढंच नाही तर दुकान आपलं कधी बंद करायचं याच्यासाठी सुद्धा काही निर्बंध नाहीत. तुम्ही बाजारामध्ये केव्हाही येऊ शकता आणि जर आपला विक्रीचा व्यवहार पूर्ण झाला असेल तर तुम्ही केव्हाही निघून जाऊ शकता. ह्या पद्धतीनं हा बाजार आहे की या पूर्ण स्पर्धेच्या बाजारामध्ये मुक्त प्रवेश आहे आणि मुक्त निर्गमन आहे. त्यानंतरचं एक वैशिष्ट्य पूर्ण स्पर्धेचं म्हणजे एकच किंमत अस्तित्वात येते. एकसारख्या वस्तूची किंमत एकसारखीच आपल्याला पाहायला मिळेल. उदाहरणार्थ आपण आठवडी बाजाराचं उदाहरण पाहिलं, एक रुपयाला मेथीची जोडी एका ठिकाणी मिळत असेल तर संपूर्ण बाजारपेठेमध्ये तुम्हाला एक रुपयालाच ती जोडी भेटते. कोणताही एखादा उत्पादक दीड रुपया करण्याचा प्रयत्न केला तर कोणी ग्राहक तिकडे फिरकणार नाही, कारण त्याला माहिती आहे की बाजारामध्ये मेथीच्या जोडीची किंमत एक रुपया आहे. ग्राहक सज्ञानी आहे, आहे की नाही, त्यामुळे तो जास्तीच्या किमतीला वस्तू खरेदी करणार नाही. किंवा कोणी पंच्याहत्तर पैशाला एखादी जोडी देतो म्हणलं तर सगळ्यांची उडी त्याच्यावरती पडेल आणि त्याचा माल संपून जाईल. थोडक्यात सांगण्याचं काय की बाजारपेठेमध्ये वस्तू एकसारख्या वस्तूची किंमत एकसारखीच निर्माण होते, ही बाजारातली अशी स्थितीच निर्माण होते. याला आपण म्हणतो की एकच किंमत बाजारात अस्तित्वात असते. पूर्ण स्पर्धेतला विक्रेता हा किंमत करता नसतो, किंमत स्वीकारणारा असतो. हे एक लक्षात घेतलं पाहिजे. तो मी माझ्या वस्तूची किंमत वेगळी ठेवतो, बाजारापेक्षा जास्त ठेवतो किंवा बाजारापेक्षा कमी ठेवतो, असं चालत नाही. कारण का, उत्पादकही जसं सज्ञानी आहे तसं ग्राहकही पूर्ण सज्ञानी आहे. त्याला बाजारपेठेची संपूर्ण इत्थंभूत माहिती आहे. कोणत्या वस्तूची किंमत काय आहे, कोणती वस्तू कुठे निर्माण झाली, कोणत्या वस्तूचे उत्पादन खर्च काय आहे, बाजारामध्ये त्याची काय किंमत आहे, या सगळ्या गोष्टी ग्राहकाला माहीत असल्यामुळं उत्पादकसुद्धा आपल्या वस्तूची किंमत जी सगळ्यांची आहे ती स्वीकारण्याचा प्रयत्न करतो, तो ठरवत नाही. हे एक वैशिष्ट्य आहे. उत्पादक किंमत स्वीकारणारा असतो, हे पूर्ण स्पर्धेचं एक वैशिष्ट्य आहे. त्याच्यानंतर पुढचं वैशिष्ट्य, ग्राहकाला आणि उत्पादकाला बाजाराचं संपूर्ण ज्ञान आहे, हे सुद्धा एक वैशिष्ट्य आहे. ग्राहक हा सुद्धा सज्ञानी आहे आणि विक्रेता सुद्धा सज्ञानी आहे. बाजारामध्ये वस्तूची किंमत काय असते, त्याचा दर्जा काय असतो, त्याचा पुरवठ्याचा स्रोत काय असतो, याचं सगळं ज्ञान आहे. ग्राहकालाही आहे आणि विक्रेत्याला आहे. विक्रेता ग्राहकाला फसवू शकत नाही किंवा ग्राहक विक्रेत्याला फसवू शकत नाही. अशा पद्धतीनं दोघंही सज्ञानी असलेली जी बाजारपेठ आहे त्याला आपण पूर्ण स्पर्धेची बाजारपेठ असं म्हणतो. त्यानंतरचं वैशिष्ट्य म्हणजे उत्पादन घटक हे पूर्ण गतिशील आहेत. पूर्ण गतिशील म्हणजे उत्पादनाचे चार घटक आहेत, श्रम, भूमी, भांडवल आणि संयोजक. तर हे संपूर्ण घट उत्पादनाचे जे घटक आहेत ते संपूर्ण गतिशील आहेत. म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ते जाऊ शकतात किंवा एका उद्योगातून दुसऱ्या ठिकाणी ते सहज जाऊ शकतात. तर अशा पद्धतीनं उत्पादन घटक संपूर्ण गतिशील आहेत, हे देखील पूर्ण स्पर्धेचं एक वैशिष्ट्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर वाहतूक खर्चाचा अभाव हा देखील या ठिकाणचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. पूर्ण स्पर्धेमध्ये वस्तूची किंमत सगळीकडे सारखी असते, कारण का वाहतूक खर्चच नाही आहे त्या ठिकाणी. ज्या ठिकाणी उत्पादन होतं त्याच ठिकाणी त्याची विक्री होते. स्थानिक बाजारपेठ असल्यामुळं वाहतुकीचा खर्च नाही. जसं आपण एका ठिकाणी तयार होणारी वस्तू दुसऱ्या ठिकाणी जर विकली तर वाहतुकीचा खर्च असतो, परंतु पूर्ण स्पर्धेची बाजारपेठ अशी असते की ज्या ठिकाणी उत्पादन होतं त्याच ठिकाणी त्याला विक्री करता येते, त्यामुळे वाहतूक खर्च नसतो, वाहतूक खर्चाचा अभाव असतो. हे देखील एक वैशिष्ट्य आपल्याला या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर पूर्ण स्पर्धेच्या बाजारपेठेचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे सरकारचा हस्तक्षेप नसतो. सरकार कोणत्याही बाबतीत उत्पादनाच्या कोणत्याही घटकाला किंवा कोणत्याही क्षेत्राला बाधित करत नाही. अशा पद्धतीनं सरकारचं संपूर्ण निरहस्तक्षेपाचं धोरण असतं, हे देखील पूर्ण स्पर्धेचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. या सगळ्या वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असलेली बाजारपेठ म्हणजे पूर्ण स्पर्धेची बाजारपेठ. ही बाजारपेठ काल्पनिक आहे, ही बाजारपेठ आदर्श आहे, ही बाजारपेठ अभ्यास म्हणून आपल्याला करायची आहे. अशा पद्धतीनं पूर्ण स्पर्धेतली बाजारपेठ ही एक वैशिष्ट्य म्हणून आपण या सगळ्या वैशिष्ट्यांचा अभ्यास या ठिकाणी आपण केलेला आहे. स्पर्धेनुसार असलेल्या बाजारपेठांच्या वेगवेगळ्या पर्यायापैकी हा एक पर्याय आपण या ठिकाणी अभ्यासलेला आहे. यानंतर पूर्ण स्पर्धेतील किंमत निश्चिती कशी होते हा मुद्दा आपण दुसऱ्या पिरियडला पाहणार आहोत.